Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आमच्या काकाची हळद. तर चला, पहिले त्यांच्या घरी जाऊया. चला जाऊया. हा बघा, हा आमच्या काकाचा मांडव आहे आणि हा काकाची बायको काकू तिचा मांडव आहे. पोलं झालं पोलं. नाही, नाही निघला. इथे सगळ्या भाज्या कापतात. ए काका, हा आमचा काका, ह्याची आज हळद आहे. हे काय दूध पिशवी? माझी काय सांगेन मी. चुडा भरताना. ही आमची आत्या, तिचा चुडा भरतायत. आता आहे ना कुलदेव आणायला आमच्या घरी. कुलदेव आमच्या घरी असतात, आता इथून घेऊन जातील आमचे कुलदेव. आता जातील विकी काकाच्या घरी घेऊन. बँड आणलाय, बँड.
वांगी बघा, वांगी, सुकाट वांगा करायला. काय करता गो? नसून चालतं काय? का को? हे काय आहे? चवली. दाखव, दाखव.
काय केलं सांग तिला.
हे परत पोला करायला बसतात. आय बाबा, इकडे बघा. हे आमच्या आई ना बाबा. अजित. बाबू काय बोलच नाही. वांगी बघ. इथं मांडवान सगळी बसली. कसली तयारी करतात? कसली तयारी करतात?
घे, घे, घे.
यांच्या तयारी चालू आहे. तयारी चालू आहेत दोघांच्या, अजून तयार नाही झाल्या. अय, बघ काय. आई नवरते, नवरते, काय झाला?
नाच, नाच, बाय, नाच.
बघ कामा करतात. नवऱ्याच्या मांडवातून आला, आता त्याला नवरीच्या मांडवात आला. नवरीचा मांडव.
हा नवरीचा घर. आहे, काय करता? हे आमच्या आय. हे काय करता?
पाच काय पाच, पाच मान त्याला.
आय इकडे बघ.
आहे बघ तिकडे आहे.
नवरी गेली तयारी करायला, तर जरा नवरी जवळ जाऊया. ही आमची चिऊताई. गाईज, नवरीची पण अजून तयारी झालेली नाहीये. मी आता चालले ते जेवण बनवतात ना नवरीच्या तिथे चालले, जरा जाऊया. आमची चिऊताई. हा नवरीच्या इथं जेवण करतायत सगळ्या. इथं पण सुकट वांगा, सगळी वांगी कापायला बसली. हे आमची आत्या. हे मावशी इकडं बघ. होय मावशी. आहे काय करतस? हे आमची पिया गावणे. हा, देस देस, चहा देस, चहा देस. मग बरोबर आहे. बोल बोल. चहा प्यायला पण वाढ.
जेवायला या बोलू.
पोला करताना पोला. पोला भरवते.
संध्याकाळी पण या मटणाशी जेवायला.
सुकट बघा, सुकट.
हे आमची आशा मावशी कुक, वरण करताय वरण. एक नंबर जेवण बनवते हो. मग ऑर्डर घेशील ने? हा. आता करायला घेतलाय सुकाटणं वांगा. हा बघा, दोघी जणी करतात सुकाटणं वांगा. सुकाट सुकाट, हलू हलू. वांगा टाकते वांगा. दुसरा काय टाकला? अगं थांब बेटा, आता बोल, आता बोल. हे बघा, सकाळी 5 वाजल्यापासून बसले इथे पोले करायला. बिचारे किती घामाघूम झाले बघा.
जेवायला या, मटणाशी जेवायला या.
आता आली सकाळी 8 वाजता पोल्या करायला, खोटे आहे पक्की. हे बसा गो. हे आमची काकू मस्त रेडी झालेली आहे आईला पावतीला जायला. चालल्या आता आईला पावती. तीन बहिणी.
आत्या हो साईडला दुसरी.
त्यांच्या चेहऱ्यावर उदासी आहे. हाय.
मी सांगितलं की चालत यायचं. इथं सांभाळा फक्त. काय करतो? या, चालत या. ए बाळा, बाजू. चला, पुढे चला, पुढे चला. स्माईल दे जरा, चेहरा, चेहरा स्माईल. या,
तर गाईज, हे आमच्या ताई
आमच्याकडे हळदीला.
आता नवरीकडचे लोक सगळे सगळे आयला पावते. हे जा. हे आमची आत्या तयारी झालेली आहे. पण तिला आयला पावती. हे बघा, सगळ्या मस्त रेडी झाल्यात. सगळ्या चालल्या आता आईला पावती. तर गाईज, मी आता परत काकाच्या मांडवात आले आणि ही माझी मैत्रीण. जेवलीस काय? बाकी सगळे लोक जेवले. हे आमची काकू जेवण वाढते. सगळे जेवायला बसले. भात वाढते ती भात आणि ही काकू सुकट वाढते हो. हाय. इकडं बघ. सगळ्या भोपणी जेवणा वाढतात, सगळ्या भोपणी जेवणा वाढतात. ही काकू आमची सुकट वाढते, सुकट. आमची काकू पतारमध्ये वाढते. काय आहे? बाई, जेवायला बसली. ए, इकडे बघ. तुम्ही जेवा. हे बघा, वरण वाढते, वरण. या बघा, करवल्या बसल्या जेवाला. इकडे आपण बसल्या जेवाला. हे आमचे काकू सुकट वाढते, सुकट. जा. अपर्णा विकीच्या हल्दीला. हे फिर आता. जेवायला या सगळ्यांनी. मामा बोल, जेवायला या.
एक नंबर, जेवायला या. एक नंबर लागते.
मी पण जेवते.
एक नंबर.
गोंधळ बसला.
आई वज्रासुरी साथी गोंधळाला यावं. आई गावदेवी माता तुम्ही गोंधळाला यावं. आई गावदेवी माता तुम्ही गोंधळाला यावं. भक्ताच्या भक्ताच्या वाड्याला यावं, भक्ताच्या भक्ताच्या वाड्याला.
सगळ्या भोपणी आता जेवायला बसल्यात. अय, भूक लागली काय? घाऱ्या बनवायला घेतल्यात. चहा पितन वाट. ए, घाऱ्या झाल्या काय? हे जाम घाऱ्या बनवल्या. ए, चहा पित काय? चहा पित? आमच्या आत्या. काय हो आईलू? ए, इकडे बघा.
अरे, मला पण काय लायटर घेऊन चाललो.
आशरा आशरा लायटर घेऊन चालली.
अगं, इकडून नाही ना, मी कशी काय दिसणार?
दिसलीस घे. काय बोल. अगो, तू मायकान बोल गाणं, मायपान बोल गाणं. या सगळ्या तलाला नाही बघ, खावाला बसली.
मी ना खावाला.
घाऱ्यानं पापड्या पापड्या तलता. त्या काय फुलल्या. हे बघ, काकू आमच्या चहा पिते. हे बघ, ही पण. काय? बोलून दे. आमची जुई काकू पापड्या तलते. कारली मी. हे यांचा काय चाललंय? कारल्या. अगं, कारल्या. हे बघा आमची आय. खावाला खावाला आलेत आमच्या घरी.
सर्वांनी बघा. असा बघा. ते मी फोटो काढ पहिले. थांबा थांबा, काही नका करू.
आरामात घ्या.
समोर.
ए, बस झालं, एक जण आता इकडं, त्या साईडला जाऊ कोणतरी. बाबू इकडं, धीरज.
धीरजने लगेच ऐकला. व्हिडिओ करून दे.
इकडे घे, इकडे घे.
अगं मुद्दाम खावाची ऍक्टिंग कर.
हा, इकडे बघ, इकडे बघ. हे फोटो घेतला का नाही ते?
कविता.
आणि लगेच झालं ना काही, तिथं उभी राहा फक्त. झाला का तुझा? हे फोटो काढ.
इथं बघ, माझ्या इथं बघ.
ओके. दोघं का नाही लिखत होत असा म्हणून तो बोलतोय.
इथं बघ, माझ्या बघा.
मेसूर.
एक नंबर. इथं कोण नाही दिसत.
काम करू ना बघ.
गालाला हळद लावा आणि मग लगेच खायला भरवा. तोंडात जाऊन ठेव फक्त.
इथं बघ, इथं बघा, इथं बघा, माझ्या इथं. माझ्या इथं बघ. इथं बघ, माझ्या इथं.
वहिनी, वहिनी, वहिनी. फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
त्यांना.
हे काजू घ्या, बदाम घ्या.
आता नवरी आले खायला खायला आमच्या घरी. तर गाईज, मी आता चाललो जेवायला. जेवते आणि मग थोडीशी नाचते आणि मग घरी येते. ए, भूत इकडं बघ. चिकन.